सुप्रभात मित्रांनो, श्री देव रवळनाथाचं दर्शन घेऊन आपण आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आज आहे आमच्या पदयात्रेचा दुसरा दिवस. आमची पदयात्रा राजापूर ते कुणकेश्वर ही पदयात्रा सुरू आहे आणि आज या पदयात्रेचा दुसरा दिवस आहे. तर पाहताय आपले सर्व यात्रेकरू फ्रेश झालेले आहेत, त्यांच्यासाठी ते नाश्त्याची व्यवस्था केली जात आहे.
मीठ बनवला नसेल तसा तो चार आले.
ए जरा हात काढा.
हे जरा याची बारीक करा कोथिंबीर.
कोथिंबीर राहू दे, टाक.
काय जरा बारीक कर.
कशाने करणार?
सूर्य असेल बघ तिथं.
नाही नाही,
दे.
हातान मोठी लागते बघ, पोळी आहे. चूर ती हातान मोड. सुरी नाही, सुरी नाही, ते विडी आणली होती मागून.
वेळी नेऊन
ए त्याला डिश बिश घेऊन या काय ते.
चहा बनवून दे.
जरा ते मोड बारीक कर.
आता चहा पाण्याचा टायमिंग झालेला आहे, सगळ्यांनी चहा पिऊन घ्यायचे आणि गुड्डेचे बिस्किट पुढे आणलेला आहे तो खाऊन घ्या सगळ्यांनी चहा बरोबर.
जय श्रीराम, हर हर महादेव.
जय श्रीराम, हर हर महादेव.
हे इथं.
पदयात्रेचे धडाडीचे कार्यकर्ते पाहताय आपण कसे काम करतायत ते.
हा नमस्कार,
नमस्कार, महाकोकण हार्दिक स्वागत.
यूट्यूबला महाकोकणला आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आता मी जरा विहिरीतनं पाणी काढतोय, पाणी जरा कमी पडतंय भांडी घासायला, त्यामुळे आम्ही सेवा करतोय.
सुप्रभात, सुप्रभात. विनय ह्याच्यात उरतंय का?
हे पाहताय आमचं निसर्गरम्य कोकण. तर आमचा आजचा हा यात्रेचा दुसरा दिवस आहे पदयात्रेचा आणि आपले सगळे यात्रेकरू आता पुढील प्रवासाला निघाले आहेत. तर आता आम्ही निघालो ते वाडा येथील जे रवळनाथाचं मंदिर आहे तिथून आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघत आहोत. तर मित्रांनो आमचे आता यात्रेकरू आजचा दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही वाडे येथील जे प्रसिद्ध गणपती मंदिर आहे त्या गणपती मंदिराजवळ आलेलो आहोत. जय श्री गणेशाय नमः.
हॅलो, व्हाईट व्हाईट. होय, त्या आरूचा गणपती जात होता ना, टाकून दमला आणि पाय आपटतो. आमच्याकडे एक बारका पोरगा आहे तो पत्या बोलायचा पुतण्या, तो हा फोटो सारखा हा ह्याचाच व्हिडिओ बघायचा.
10 वर्ष यंदा, 10 वर्ष यंदा.
हर हर महादेव.
हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव.
सर्व यायला पाहिजेत ना. थांबा थांबा जरा.
हा ठीक आहे, सावकाश, काय गडबड नाही. संध्याकाळी आलं तरी चालेल.
गाड्या ना.
चला ये उठ.
सरळ इकडे आत घुसायचं आहे, सरळ सगळे इकडे, रस्त्याच्या इकडे कुणी यायचं नाही.
तर मित्रांनो, आज पदयात्रेचा दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस आम्ही वाडापेठ इथून सुरुवात केलेली आहे. जे रवळनाथाचं मंदिर आहे तिथे आम्ही आज रात्री वस्ती केलेली आणि आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. तर आता हाताचा जो हा प्रवास आहे तो आम्ही आता वाडातरपासून म्हणजे तिथे तरवाडी इथून आम्ही सुरुवात केलेली आहे आताचा प्रवास आणि तो आम्ही शॉर्टकटने आम्ही आता निघालो आहोत. तर आताचा प्रवास खूप चांगला आहे, इंटरेस्टिंग आहे. तर हा एवढा भाग नक्कीच पहा.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव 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 महादेव. टाका काहीतरी.
अरे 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 अरे, आमचं 10वं वर्ष आहे आणि यंदा खूप आनंद होत आहे की यंदा भक्त वाढलेले आहेत. काय तरी आता आम्ही अजून 2-2.5-3 तासात आम्ही कुणकेश्वर यात्रेला पोचू मंदिरात.
हां हां,
तिथे आमचं जेवण होईल आणि पुढचा प्रवास उद्या मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेऊ, सकाळी जाऊन आंघोळ करून. आणि तिथनं एक भजन होईल मंदिरात.
अच्छा,
भजन मंदिरात झालं की सगळ्यांना प्रसाद वगैरे घेऊन आपल्या परतीच्या प्रवासाला निघतील.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आमची पदयात्रा आता वेळेवाडी सडा या ठिकाणी आलेली आहे आणि इथे एक फिटनेस पॉईंट आहे आणि गार्डन आहे. खरोखर खूप इथे आमचे जे यात्रेकरू आहेत त्यांच्यासाठी खरोखरच हे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि इथे रिलॅक्स होतात. इथे फिटनेस मशीन वगैरे आहे, त्यामुळे खूप बरं वाटतं त्यांना इथे थोडंसं एक्झरसाईज करून. पाहता इथे जे फिटनेस मशीन्स आहेत त्यांचा पुरेपूर वापर करत आहेत आपले सगळे जे यात्रेकरू आहेत ते, कारण चालत आलेले आहेत, कालपासून चालत चालत आहेत, त्यामुळे थोडासा थकवा आलेला असतो आणि तो थकवा तिथे आता पाहताय आपण एक्झरसाईजच्या निमित्ताने दूर होत आहे.
त्यासाठी म्हटलं नाचूया, ह्याने पटकन पाटकन करून टाकला नाही.
काय काय अरे मोडलाय आता. काय झालं?
नाही, आम्ही तुला उचलतो, बघूया. आमच्या इथे बघूया, आमच्या इथे दम. हात काढ, हात काढ. आमच्या इथे दम.
आता इथे फिटनेस पॉईंटवर एक्झरसाईज झाल्यानंतर थोडासा इथे नाश्ता चालू आहे सर्व यात्रेकरूंचा.
कांदा पोहे खाल्लेले, मस्त झाले कांदा पोहे.
फक्त
बाहेर सांगणार नाही, इथे द्यायच्या पुढे येऊ.
आता आमचे सगळे यात्रेकरू आता निघाले आहेत कुणकेश्वरच्या दिशेने. आता इथे थोडासा विसावा घेऊन.
हर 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 हर
हर हर
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जगन्नाथ Gurav, तुमचं हार्दिक अभिनंदन.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव.
आपली पदयात्रा आता मीठ मुंबरी येथील बागवाडी या बीचवर आलेली आहे आणि आपले सगळे यात्रेकरू जरा इथे निवांत बसलेले आहेत. काही यात्रेकरू पुढे निघून गेलेले आहेत.
आता मी चलो, मी देतो. हात दे.
मित्रांनो, आपल्या आता पदयात्रा कुणकेश्वरला आलेली आहे आणि आता दुपारचा 1:30 वाजलेला आहे. बरोबर 1:30 वाजता आम्ही आता कुणकेश्वरला इथे दाखल झालेलो आहोत सर्व पदयात्री. आणि समोर पाहता तिकडे श्री कुणकेश्वराचं मंदिर आणि बाजूला सुंदर असं समुद्र किनारा. आणि समोर पाहता ते आहे श्री कुणकेश्वराचं मंदिर. आणि मित्रांनो, उद्या सोमवार आहे, श्रावण सोमवार दुसरा आहे. आणि उद्या आम्ही इथून श्री कुणकेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही आता उद्या इथून आम्ही परतीचा प्रवास करणार आहोत.